वाकड येथील देहूरोड कात्रज बाह्यवळण रस्त्यावरील भूमकर चौकातील इंदिरा कॉलेजजवळ फार्मर्स चॉईस हॉटेलला लागलेल्या आगीत हॉटेल जळून खाक झाले. ही घटना दुपारी 12च्या सुमारास घडली. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. या आगीमुळे हॉटेलजवळ असलेले गॅरेजही जळाले. सकाळी हॉटेल उघडण्याच्या वेळी हॉटेलमधील 3 कर्मचारी हॉटेलच्या किचन रूममध्ये भाजी बनवत असताना गॅसचा भडका उडाला. या भडक्याने हॉटेलजवळील फ्लेक्सला आग लागली. या पाठोपाठ हॉटेलमधील एका गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. त्यामुळे काही क्षणातच हॉटेलने पेट घेतल्याने हॉटेल पूर्णपणे जळून खाक झाले. हॉटेल शेजारी असलेले दुचाकीचे गॅरेज देखील पूर्णपणे जळून खाक झाले असून यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. हॉटेलमध्ये आणखी 2 सिलेंडर होते, मात्र त्यांना वेळीच बाहेर काढल्याने मोठा अनर्थ टळला. घटनास्थळी पिंपरी अग्निशामक दलाच्या 3 गाड्या तर MIDC हिंजवडीची 1 गाडी अशा 4 गाड्या दाखल झाल्या होत्या. 20 मिनिटांच्या प्रयत्नातून अग्निशमन दलाच्या जवानांनी आग पूर्णपणे विझवली. या आगीत हॉटेलचे आणि गॅरेजचे अंदाजे 10 लाखांचे नुकसान झाले आहे. यापूर्वी देखील पिंपरी चिंचवड शहरात हॉटेलमध्ये आग लागण्याच्या घटना घडल्या आहेत. हॉटेलमध्ये ठेवण्यात येणारे अतिरिक्त गॅस सिलेंडरची योग्य पद्धतीने काळजी घेतली जात नसल्याचे या घटनेवरून सिद्ध होत आहे. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी यापुढील काळात तरी हॉटेल चालकांनी काळजी घ्यावी अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. आज लागलेल्या आगीच्या ठिकाणी इतर व्यावसायिकांची दुकाने आहेत. हॉटेलमध्ये ठेवण्यात आलेल्या अतिरिक्त गॅसचा स्फोट झाला असता तर मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाली असती.
हे नुकसान जे आहे 10 लाखाचं नुकसान झालेलं आहे. हे फॉर्मल हॉटेल म्हणून आहे. मालकाचं नाव आहे शफी शेख.
साधारण आग कशी लागली? शॉर्ट
आग शॉर्ट सर्किटनं नाही, गॅसचा भडका झाला त्यामुळे आग लागलेली आहे असं कळवण्यात आलं. आम्ही ज्यावेळेस आलो पूर्ण हॉटेल पेटलेलं होतं. त्यामुळं सुरुवातीला जी आग लागली होती त्यांना विचारलं असता त्यांनी सांगितलं आगचा भडका झालेला आहे, त्यांना आग लागलेली आहे.
किती गाड्या पोहोचल्या होत्या?
इथं गाड्या स्टार्टिंगला MIDC Hinjawadi plus ड प्रभाग रहाटणी फायर ब्रिगेडची गाडी आली. नंतर अग्निशामक मेन स्टेशन वल्लभनगर तिथून 2 गाड्या आल्या.
टोटल किती? 4 गाड्या आल्या.
टोटल 4 गाड्या आहेत.
किती वेळ होती आग साधारण?
साधारण आग 20 मिनटं चालली.